हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत तेवीस जानेवारीचा शिवा या मालिकेचा एपिसोड रिव्ह्यू. आजच्या भागामध्ये चंदन काही स्टूल आणि फॅन उचलून घेऊन जात असतो. तेवढ्या दिव्या बोलते, ए ए चंदन काय करतोयस? तेव्हा चंदन बोलतो, अगं हे काही नाही, हे स्टेपनीच्या घरातलं सामान आहे, ते दुसरीकडे ठेवत होतो. तेव्हा दिव्या बोलते, वा वा वा, आधी फक्त शिवाचं ऐकत होतास, आता शिवाच्या गँगची पण हमा हमाली करायला लागलायस. तेव्हा चंदन बोलतो, हमाली असं काय म्हणतेस दिव्या, अगं मित्र आहे तो आपला. तेव्हा दिव्या बोलते, ए आपला नाही हं, मित्र असेल तुझा, शिवाचा, मला नको मोजू तुमच्यात. तेव्हा चंदन बोलतो, बरं ठीक आहे जाऊ दे, मित्र म्हणून नाही पण माणूस म्हणून तरी मदत करायला हवी ना. अगं त्याच्याबरोबर जे झालं ते चुकीचं झालं आहे. तेव्हा दिव्या बोलते, काय चूक आहे? तेव्हा चंदन बोलतो, म्हणजे? तेव्हा दिव्या बोलते, म्हणजे काय, घुसखोरी केली त्या जागेवर त्यांनी, म्हणून नियमात के असतं तर असं झालं असतं का? तेव्हा चंदन बोलतो, बरं ठीक आहे, तू शांत हो. तेव्हा दिव्या बोलते, मी शांत होऊन काय होणार आहे चंदन, तू जे आहे ते मान्य कर. तेव्हा चंदन बोलतो, बरं ठीक आहे ठीक आहे. तेव्हा चंदन बोलतो, बरं मला एक सांग, आशू खरंच भिकेबद्दल बोलला होता? तेव्हा दिव्या बोलते, तू मला खोट्यात ठरवतोयस. तेव्हा चंदन बोलतो, तसं नाही दिव्या. तेव्हा दिव्या बोलते, तू ना चंदन सुधारणारच नाही, आधी मला खोटं बोलून फसवलं, आता माझ्यावर आळ घेऊन बोलतोय की मी खोटं बोलते म्हणून. तेवढ्या दिव्याला कीर्तीचा फोन येतो आणि चंदन बघतच असतो. चंदन बोलतो, दिव्या हे? तेव्हा दिव्या पटकन अडखळत बोलते, नाही मला कामं आहेत, मला बोलायला वेळ नाही तुझ्याशी. दिव्या पटकन तिथून निसटते. तेव्हा चंदन बोलतो, दिव्याला कीर्तीचा फोन, पण कशासाठी? दिव्याला हे सगळं करायला कीर्ती तर सांगत नसेल ना? इकडे पाण्या गँग सगळी स्टेपनीचं सामान लावतात. तेव्हा स्टेपनीची आई बोलते, शिवा मैं तुम्हें दुआओं के दुआओं से ज़्यादा कुछ नहीं दे सकती, पर बहुत धन्यवाद. तेव्हा शिवा बोलते, अम्मी असं काय बोलते यार, तू फक्त काय स्टेपनीची अम्मी आहे का, माझी पण अम्मी आहे, तू फक्त मला आशीर्वाद दे बस. तेव्हा स्टेपनीची आई बोलते, सदा सुहागन रहो, बहुत अच्छी हो, इस बस्ती की मसीहा हो तुम, तुझ्या आशूलाही लवकरच अक्कल येईल, तुझं आयुष्य जागेवर येईल. तेव्हा शिवा बोलते, अम्मी आता रडायचं नाही आणि स्टेपनी अम्मीची काळजी घे, आणि अम्मी काहीही लागलं तरी या पोरीला हाक मारायची हं. इकडे कीर्ती आणि दिव्या बोलत असतात. तेव्हा दिव्या बोलते, नको असं अचानक फोन करत जाऊ. तेव्हा कीर्ती बोलते, काय गप्पा मारायला नाही बोलवलं तुला? तेव्हा दिव्या बोलते, मलाही काही इंटरेस्ट नाही आहे, माझ्या मागे माणसं असतात आजूबाजूला, मगाशी तू फोन केलास तेव्हा चंदन होता आजूबाजूला. तेव्हा कीर्ती बोलते, मग त्याला काही डाऊट नाही आला ना? तेव्हा दिव्या बोलते, मी वेळ मारून नेली पण पुढचं पाऊल जरा जपून टाकावं लागणार आहे. तेव्हा कीर्ती बोलते, नाही पण आज मी खूप खुश आहे तुझ्यावर, पण तू जे काम केलंयस ना त्याने ठिणगीचा वनवा वनवा पेटलाय. ती शिवा पुन्हा घरी आली पण उंबरठा नाही ओलांडू शकली आणि तोच उंबरठा ती कधी ओलांडू शकणार नाही आता. आणि आता आशूला सुद्धा फार कन्व्हिन्स करायची गरज नाही लागणार आहे. तेव्हा दिव्या बोलते, हो पण ती शिवा आहे, वादळ शांत होतंय असं फक्त दाखवत असते, पण आतल्या आत ते गोंगावत असतं, कधी सगळं उद्ध्वस्त करेल काही सांगता येत नाही, आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे, तिला थांबावं लागणार आहे. तेव्हा कीर्ती बोलते, थांबवशील ना तू, थांबवशील, मला विश्वास आहे तुझ्यावर. तेव्हा दिव्या बोलते, उश विश्वास खूप जिंकलाय हो मॅडम.
पण पैशांचं काय? हे सगळं चोरून कीर्ती कीर्ती आणि दिव्याला चंदन बघत असतो. तेव्हा कीर्ती बोलत असते, अगं मिळतील तुला पैसे, मी कुठे पळून नाही जाते ना, आधी दिलंय ते काम कर, ते पूर्ण झालं की तुला मोबदला मिळेलच. हे सगळं चंदन गाडीमागे ऐकत असतो. कीर्ती बोलते येते. इकडे रॉकी एक्झामला जाण्याची तयारी करत असतो तेव्हा शिवा त्याला बोलते सगळं घेतलंय ना? तेव्हा शिवा रॉकीकडे पैसे काढून देते. तेव्हा रॉकी बोलतो नाही शिवा राहू दे, मी ते गाद्यांचं काम केलं ना त्याचे पैसे आलेत. शिवा बोलते ठेव लागतील. तेव्हा रॉकी बोलतो तू आधीच कमी केलं आहे का माझ्या माझ्यासाठी? तेव्हा शिवा बोलते मी देते तेव्हा काही बोलायचं नाही, गपचूप घ्यायचे. आणि ती त्याच्या खिशात पैसे टाकते. तेव्हा रॉकी बोलतो thank you Shiva. तेव्हा शिवा बोलते तू पागल आहेस का रे, thank you वगैरे काय? तेव्हा रॉकी बोलतो पागल तर तू आहेस, या आपल्या दोस्तांसाठी, या अख्ख्या वस्तीसाठी, सगळ्यांसाठी करतेस तू. आज पण मी परीक्षा देतोय फक्त तुझ्यामुळे. तेव्हा शिवा बोलते तू काय परकाय का रे मला, माझाच आहे ना, आणि माझ्या भावासाठी मी करते तर काय प्रॉब्लेम आहे? बरं जा आता, कडक अभ्यास कर आणि ऑल the best. तेव्हा चंदन मनातल्या मनात बोलतो शिवा खरंच खूप चांगली आहे, ज्या लोकांची नातं या वस्तीत येऊन झालं त्यांच्यासाठी खूप करते आणि तिच्या जवळचीच लोकं तिच्याशी असं का वागतायत? तेव्हा डिप्पर मजाकमध्ये बोलतो रॉकी दिल्लीला जाऊन फक्त अभ्यासच कर, नाही तर तिकडे मात्र. तेव्हा सगळे रॉकीची मजा घ्यायला लागतात. अप्पर बोलतो संपदा तू तू कशी कसा कशी काय आलीस बाबा इकडे? संपदा थोडी अडखळते आणि बोलते मी तेच बाय बाय करायला आली होती. तेव्हा सगळे बोलतात अच्छा. सगळे रॉकीला बोलतात बाय ह भाई, बाय ह भाई. तेव्हा शिवा ओरडते ए काय चाललंय काय तुमचं? तेव्हा चंदन बोलतो रॉकी ऑल the best. तेव्हा रॉकी बोलतो thank you Chandan. Shiva बोलते तिथे राहायची सोय, जेवायची सोय. तेव्हा रॉकी बोलतो अगं नको काळजी करू, मी मागच्या वेळेस जिथे थांबलो ना तिथेच थांबणार आहे. तेव्हा शिवा बोलते मी पैसे पाठवत राहील. तेव्हा रॉकी बोलतो शिवा. तेव्हा शिवा बोलते शिवा बिवा काही नाही, हिशोब लिहून ठेव सगळा, मी ते परत घेणार आहे. पण आता खूप अभ्यास कर, पास व्हायचं आहे, खूप मोठा हो आणि वस्तीचं नाव मोठं कर. तेव्हा शिवा बोलते कोण जातं सोडवायला? तेव्हा सगळी पाना पाना गँग बोलते आम्ही. ते सगळे पाना गँग शिवा एकमेकांना मिठी मारतात. शिवा इमोशनल होऊन बाहेर जाते आणि बोलते मी आहे बाहेर ये. तेव्हा सगळी पाना गँग संपदा आणि रॉकीला एकटं ठेवतात आणि मुद्दामन चला चला बाहेर चला चला बाहेर करून निघून जातात. तेव्हा संपदा ऑल the बेस्टसाठी हात पुढे करते आणि ऑल the best देते. तेव्हा रॉकी thank you बोलतो आणि बोलतो येऊ मी येतो. तेव्हा ते दोघं इमोशनल होऊन एकमेकांच्या हातातला हात सोडतात. रॉकी पुढे जायला निघतो आणि परत मागे बघतो. तेवढ्यात संपदा त्याच्याजवळ येते आणि त्याला मिठी मारते. डिप्पर आवाज देतो रॉकी चल भाई ट्रेन मिस होईल. तेवढ्यात रॉकी जातो आणि संपदाही सो स्वतःला सावरते. इकडे आशू रूममध्ये विचार करत बसलेला असतो. तेवढ्यात नेहा तिथे येते. तेव्हा नेहा बोलते आशू तू ओके आहेस ना? तेव्हा आशू बोलतो नेहा मी चुकलो ग. तेव्हा नेहा बोलते म्हणजे? तेव्हा आशू बोलतो शिवा तिला ओळखायला चुकलो. तेव्हा नेहा बोलते आशू मी काय म्हणते तू परत एकदा प्लीज विचार कर ना, जे काही झालं असेल ना तो सगळा गैरसमज असू शकेल ना. तेव्हा आशू बोलतो गैरसमज? तुला खरंच वाटतंय की मी त्या शिवाला भीक देईल? अगं तिच्या पाठीशी उभा राहिलोय मी किती वेळा, तिला सपोर्ट केलाय आणि आज जे काही झालंय ते आपलं महत्त्वाचं काम सोडून मी तिकडे गेलो. तेव्हा दिव तेव्हा नेहा बोलते, कदाचित तिला नसेल कळलं. अगं भाऊ तिची नेहमी बाजू घेतात, आज ती मला येऊन काय काय बोलली, वाटेल ते वाटेल तसे आरोप केले आणि तरी भाऊंनी तिचीच बाजू घेतली. तेव्हा नेहा बोलते, आशू तू शांत हो, तू चिडू नकोस हं, शांत हो. तेव्हा आशू बोलतो, शांत कसं मी का नको चिडू? आई म्हणते ना ते बरोबर आहे नेहा, शिवा माझ्यासाठी कधीच योग्य नव्हती आणि नसणार आहे. मला तिचं तोंडही बघायचं नाही आत्ता. तू एक काम कर, तू सगळ्यांना बोलवते. आणि नेहा बोलते का? तेव्हा आशू बोलतो, मला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे सगळ्यांशी, जा. तेव्हा नेहा विचारते काय? तेव्हा आशू बोलतो, आलोच मी, बोलव तू सगळ्यांना बोलव. पण नेहा कन्फ्यूज होते. इकडे गॅरेजमध्ये शिवा चंदनला बोलते, चंदन ऑइलची बॉटल दे रे जरा. शिवा परत आवाज देते, चंदन. चंदन विचारांमध्ये गुंतलेला असतो. शिवा परत बोलते चंदन. तेव्हा चंदन खडबडीत जागा होतो. तेव्हा शिवा बोलते, काय लक्ष कुठे? तेव्हा चंदन बोलतो, काही नाही, ते जरा बोलायचं होतं मला. तेव्हा शिवा बोलते, काय झालं, काय सिरियस आहे का? तेव्हा चंदन बोलतो, हा म्हणजे सिरियसली विचार करावा लागेल असंच काहीतरी. तेव्हा शिवा बोलते, म्हणजे शिवा तुझ्याबद्दल जे काय होतंय त्यामागे कीर्तीचा हात आहे असं मला वाटतं. तेव्हा शिवा बोलते, अरे मग तो पक्याचा फोटो दाखवला तो आशू बघून चिडला नाही का? तो वस्तीतला फोटो आहे शिवा, असं चंदन बोलतो. आणि तो कीर्तीनेच दाखवला होता ना? बरोबर आहे, पण तो कीर्तीकडे कसा फोटला पोहोचला फोटो? तेव्हा चंदन बोलतो, ऑफकोर्स वस्तीतून. तेव्हा शिवा म्हणते, म्हणजे तुला म्हणायचे की वस्तीतलंच कोणीतरी यात इन्व्हॉल्व आहे का? तेव्हा चंदन बोलतो, हा म्हणजे दिव्याबद्दल तुला काय? तेव्हा शिवा बोलते, चंदन अरे काहीही काय बोलतो, दिव्या? तेव्हा चंदन बोलतो, अगं मला जस्ट असं वाटून गेलं. तेव्हा शिवा बोलते, अरे तुला असं कसं वाटू शकतं, ती तुझी बायको आहे अरे. शिवा चिडून बोलते, यार तू आशूसारखा वागू नको, जरा विश्वास ठेव तिच्यावर. तेव्हा चंदन बोलतो, अगं पण ती शिवा नाहीये, दिव्या आहे. आणि पैशाला घेऊन तिचा ॲटिट्यूड कसा आहे हे तुला माहिती आहे ना? मला फक्त ही भीती, ती हे सगळं पैशासाठी तर नाही करत आहे ना? तेव्हा शिवा बोलते, चंदन ती पैशासाठी वाटेल ते करू दे, काहीही करू दे, पण ती पैशासाठी असं करणार नाही, कारण ती माझी बहीण आहे. तेव्हा चंदन बोलतो, पण तुम्ही दोघी वेगळ्या आहात शिवा. तेव्हा शिवा बोलते, अरे पण कोणी असं बहिणीबरोबर असं वागेल का? चंदन बोलला, पैशांसाठी दिव्या काहीही करू शकते. तेव्हा शिवा बोलते, बस कर चंदन, हे बघ आमचे पप्पा गेल्यानंतर आम्ही कुठल्या अडचणींना तोंड देत वर आलो ना ते आमचं आम्हाला माहिती आहे, त्यामुळे तू असं काही बोलू नको तिला. हे बघ चंदन, तू आपला मित्र आहेस म्हणून, पण यापुढे मी दिव्याबद्दल असं काही ऐकून घेणार नाही, हा विषय इथेच बंद. तेव्हा शिवा निघून गेल्यावर चंदन मनातल्या मनात बोलतो, तुझा एक तरी गुण दिव्यामध्ये असताना तर तुझा आणि माझा दोघांचाही संसार टिकला असता शिवा. माझं तर आता माहीत नाही, पण तुझा संसार मी तुटू देणार नाही. मी तुला पुरावा दाखवेल तरच तुला पटेल की तुझी बहीण काय ते. आपली कीर्ती सीताईला बोलत असते, आई आशूला बोलायचे सगळ्यांशी काहीतरी. तेव्हा कीर्ती आशूला आवाज देते. कीर्ती सगळ्यांना बोलवते, आशूही येतो. तेव्हा आशू बोलतो, नाही मला थोडंसं बोलायचंय सगळ्यांशी, कारण काय आहे, माझ्या स्वतःच्या भविष्याचाच फक्त प्रश्न नाही तर तुमच्या सगळ्यांचा सुद्धा आहे, आपल्या देसाई कुटुंबचा सुद्धा कुटुंबाचा सुद्धा आहे, आपल्या नावाचा सुद्धा आहे. भाऊ बोलतात, आशू तू काही पुनर्विचार वगैरे करतोयस का? तेव्हा आशू बोलतो, हो भाऊ, मी जेव्हा विचार केला तेव्हा माझ्या डोक्यात जे कन्फ्युजन होतं याबद्दल ते सगळं दूर झालंय. खूप सारे प्रश्न होते ते सुद्धा दूर झाले आणि मी एका निर्णयावर पोचलोय, तो निर्णय मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा सीता इमोशनल होऊन बोलते, अरे आशू आपण देवळात पत्रिका ठेवून आलो, पाहुण्यांना आमंत्रण केलंय आणि मुख्य म्हणजे नेहाचं काय? तेव्हा भाऊ बोलतात, सीता ऐक ना, त्याला बोलू दे ना.
आई, भाऊ, माझ्या मनात खूप कन्फ्युजन होतं, खूप प्रश्न होते. मी त्याचा खूप विचार केला आणि योग्य निर्णयावर घेऊ येऊन पोचलो आहे. मला आत्ता कळतंय की माझ्यासाठी काय बरोबर आहे आणि काय चूक. इकडे संपदा, लक्ष्मण काका त्यांना वाटत असतं की आशू काहीतरी लग्न मोडतोय की काय. सगळे डाऊटफुल असतात. तेवढ्यात सीताई बोलते, आशू म्हणजे तू नेहाशी लग्न? तेव्हा आशू बोलतो, करायचं ठरवलंय, ते पण आनंदाने आणि मनापासून. तेव्हा नेहाला पण शॉक बसतो. तेव्हा आशू बोलतो, हे बघ, माझ्या मनामधले आता सगळे प्रश्न दूर झालेत, कन्फ्युजन दूर झालंय. माझ्या माझ्या मनामध्ये आता शिवाबद्दल कुठल्याही भावना नाही आहेत, काही फिलिंग्स नाही आहेत. ती कधी नव्हती पण तरी मला तिच्याबद्दल काहीही वाटत नाही. त्यामुळे मी नेहाशी लग्न करायला तयार आहे. सुजाता बोलते, आशू, एका लेकीची आई म्हणून माझ्या मनात खूप धाकधूक होती रे, पण आता ती दूर झाली आहे आणि मला आता खात्री आहे की माझी नेहा तुझ्यासोबत लग्न करून या घरात सुखाने नांदेल. तेव्हा भाऊ बोलतात, आशू मला वाटतंय तू एकदा पुन्हा नीट विचार. तेव्हा आशू बोलतो, का नाही करायचं आहे मला? भाऊ तुम्ही का नाही परत एकदा विचार करत? का तुम्ही शिवाचा अट्टहास धरून बसलायत? का या घरची सून नेहा होऊ शकत? भाऊ, ह्या घरासाठी शिवाने फक्त तिच्या स्वार्थासाठी ज्या गोष्टी होत्या तेवढ्याच केल्या आहेत आणि तिचा चांगुलपणा दाखवण्यासाठी तिने त्या गुंडांबरोबर फाईट केली, तेही त्यांना पैसे देऊन. ती देवळात काय आली? भाऊ तुम्ही का बघत नाहीयेत? हे बघा, शिवाने तुम्हाला भुरळ पाडली, त्याच्या पलीकडे बघा जरा. मी तुम्हाला मुलगा म्हणून इतकीच रिक्वेस्ट करू शकतो की आपल्या घरासाठी, आपल्या फ्युचरसाठी थोडासा विचार करा. थांबा, मी आलोच. आणि आशू तिथून जातो. इकडे कीर्ती सीताई खूप आनंदी होतात. तेव्हा आशू पेढ्यांचं बॉक्स घेऊन येतो आणि बोलतो, चला चला चला, घरात लग्न सराई, तोंड गोड करा. आणि सीताईचं तोंड गोड करतो. तेव्हा आशू बोलतो, आई मला माहिती आहे तू नेहमी ना मला बरोबर सांगत होतीस, माझं जरा चुकत होतं त्याबद्दल I am sorry, पण आता मला कळलंय आणि मी माझी चूक सुधारली आहे आणि तू टेन्शन नको घेऊ आता, आता हे लग्न होणार. ए घ्या घ्या मिठाई घ्या. तेव्हा नेहा मनातल्या मनात बोलते, आता आशू काहीच ऐकणार नाही असं वाटतंय. शिवाच्या कितीही प्रामाणिक कामामागे यात तिचा काहीतरी हेतू असणार आहे हे वाटतंय आणि तिने काहीही केलं तरी हे त्यांना पटणार नाही. इकडे नेहा शिवाला भेटायला येते आणि त्या दोघी गाडीत बसून बोलत असतात. तेव्हा नेहा बोलते, शिवा काय करायचं आता? म्हणजे काही सापडलं का? त्या पक्क्याचा फोटो कीर्तीपर्यंत कसा गेला? काही हिंट मिळाली? तेव्हा शिवाला आठवतं, चंदन बोलत असतो की तो वस्तीतला फोटो आहे शिवा आणि तो कीर्तीनेच दाखवला होता ना. तेव्हा शिवाला चंदन जे बोलत असतो ते आठवत असतं. तेव्हा नेहा इथे बोलते, शिवा यार बोल ना, काय झालं? म्हणजे म्हणजे आशूचा गैरसमज दूर करायला काही प्रूफ सापडला का? तेव्हा शिवा बोलते नाही. तेव्हा नेहा बोलते नाही. बापरे शिवा, मला आता खूप टेन्शन येतंय. तेव्हा शिवा बोलते नेहा सॉरी यार. तेव्हा नेहा बोलते हे दिसतं तेवढं सोपं नाही आहे, तुला माहिती आहे का आपण अडकत चाललोय. हे बघ नेहा, मला कळतंय की तुझा काही संबंध नसताना तू ही गोष्ट करायला तयार झाली. हे बघ आशू तुझा मित्र आहे. तेव्हा नेहा बोलते हे बघ प्रश्न प्रश्न आशू माझा मित्र आहे एवढाच नाही आहे, तर तुम्ही दोघंच एकमेकांसाठी परफेक्ट आहात. आता फक्त काही चुकीचं घडायला नको. तेव्हा शिवा बोलते हे बघ नेहा, तू आणि आशू लग्नापर्यंत जरी पोचलात ना तरी तुमचं लग्न नाही होणार. तेव्हा नेहा बोलते एवढं सोपं नाही आहे शिवा, तुला माहिती आहे का माझ्यावर काय वेळ आली आहे. मला वाटलं आशू लग्नाला तयार होणार नाही, पण तो तयार झाला आणि आता तो इन्व्हॉल्व पण होतोय सगळ्यात. आशू खुश आहे, माझी आई खुश आहे, सगळे खुश आहेत. आणि जेव्हा त्यांना हे सगळं खरं कळेल ना तेव्हा सगळ्यांचं मन मोडेल. मला झोप येत नाही यार ह्या विचाराने, मला त्रास होतोय.
तुला जे काही करायचं आहे ते खूप लवकर करावं लागेल, लग्नाच्या बोहल्यावर चढायच्या आधी, नाहीतर सगळं अवघड होऊन बसेल. माझं म्हणणं एवढंच आहे अगं, कोणाचं मन नको मोडायला यार, प्लीज. तेव्हा शिवा बोलते, तू जरा शांत हो नेहा, मला कळतंय तुझी गोची होते. नेहा बोलते, पण शिवा माझ्याकडे ना शेवटी एकच पर्याय उरतो मग. तेव्हा शिवा शंकेने विचारते, काय? तेव्हा नेहा बोलते, मी जे काय आहे ते सगळं खरं सांगते. शिवा बोलते, तुला वाटतं या सगळ्याने सगळे गैरसमज दूर होतील? आशूचा गैरसमज दूर होईल असं तुला वाटतं? अगं तू लग्नातनं माघार घेतली तर तुझ्या जागी दुसरी मुलगी येईल, सीताई दुसरी मुलगी आणतील. आशूने कितीही नाकारलं ना तरी मला माहिती आहे त्याचं माझ्यावर प्रेम आहे. तुला जास्त त्रास होतोय मला कळतंय, पण माझ्या प्रेमावर मला विश्वास आहे आणि तू माझ्या प्रेमावर विश्वास ठेव ना प्लीज. नेहा बोलते, ठीक आहे, पण शिवा शिवा शेवटी एकच पर्याय उरतो माझ्याकडे, प्लीज. आणि इथेच एपिसोड संपतो.